नमस्कार, Excellence M P S C Yogesh Shelar या ऍप्लिकेशनवरती आपण पोलीस भरतीच्या सर्व विषयांच्या ऑनलाईन बॅच. नमस्कार, Excellence M P S C Yogesh Shelar या ऍप्लिकेशनवरती आपण पोलीस भरतीच्या सर्व विषयांच्या ऑनलाईन बॅचेस सुरू केलेल्या आहेत आणि त्या बॅचेसमध्ये आपण गणित विषयाची जी बॅच आहे त्या बॅचमध्ये आपण भूमिती पण सुरू केलेलं आहे. बघा, भूमितीसाठी सेपरेट बॅच अशी नाहीये, गणित विषयाच्याच बॅचमध्ये आपण भूमिती घेतलेला आहे. ज्यांनी गणिताला ऍडमिशन घेतलेलं आहे त्यांना भूमिती त्याच्यातच भेटणार आहे. चला, आता भूमितीचा सिलेबस जर बघितला तर तो खूप मोठा आहे. म्हणजे दहावी, बारावी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी, तर भूमिती खूप मोठा आहे. पण पोलीस भरतीला एवढं सगळं विचारत नाहीत. आता तुम्हाला जो विचारतात ना सिलेबस, तो सिलेबस जवळपास एक पाच तासाच्या लेक्चरमध्ये, म्हणजे ऑफलाईन घेतलं तर समोर विद्यार्थी सोडवतात तर ते दहा लेक्चर्स होतील अंदाजे, दहा किंवा अकरा लेक्चर दोन दोन तासाचे. पण ऑनलाईनमुळं इथं समोर विद्यार्थी तुम्ही व्हिडिओ पॉज करून नंतर सोडवणार आहात, त्यामुळं ऑनलाईनमध्ये आपले जवळपास पाच लेक्चर, एक एक तासाचे पाच लेक्चर्स बनलेले आहेत. ते लेक्चर्समध्ये आपण पोलीस भरतीच्या भूमितीचा सर्व सिलेबस कंप्लीट केलेला आहे. आता ते पाच लेक्चर्स तुम्हाला Excellence M P S C Yogesh Shelar या ऍप्लिकेशनवरती सलग बघायला भेटतील. पण त्यातले पहिले दोन लेक्चर्स आपण काय केले, पहिले दोन लेक्चर्स फक्त, म्हणजे दोन तासाचा पार्ट आपण अर्ध्या अर्ध्या तासाचे असे एकूण चार भाग करून युट्यूबवरती सर्वांसाठी मोफत टाकणार आहे. आता ते तुम्हाला आपल्या युट्यूबच्या चॅनलवरती या बघायला भेटणार आहे. ठीक आहे. आणि ज्यांना कोणाला जर बॅच करायची असेल, फक्त गणितच नाही इतर कुठलाही विषय, त्यांनी आत्ताच प्ले स्टोअरवरून Excellence M P S C Yogesh Shelar हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा किंवा याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. ठीक आहे. यानंतर तुम्ही लगेचच भूमितीचे जे आपण चार सेशन्स अर्ध्या अर्ध्या तासाचे फ्री ठेवलेले आहेत ते तुम्ही बघता. Thank you. नमस्कार, Excellence M P S C Yogesh Shelar या ॲप्लिकेशनवरती आपण पोलीस भरतीच्या सर्व विषयांच्या ऑनलाईन बॅचेस सुरू केलेल्या आहेत आणि त्या बॅचेसमध्ये आपण गणित विषयाची जी बॅच आहे त्या बॅचमध्ये आपण भूमिती पण सुरू केलेलं आहे. बघा, भूमितीसाठी सेपरेट बॅच अशी नाहीये, गणित विषयाच्याच बॅचमध्ये आपण भूमिती घेतलेला आहे. ज्यांनी गणिताला ऍडमिशन घेतलेलं आहे त्यांना भूमिती त्याच्यातच भेटणार आहे. चला, आता भूमितीचा सिलेबस जर बघितला तर तो खूप मोठा आहे. म्हणजे दहावी, बारावी, आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी, तर भूमिती खूप मोठा आहे. पण पोलीस भरतीला एवढं सगळं विचारत नाहीत. आता तुम्हाला जो विचारतात ना सिलेबस, तो सिलेबस जवळपास एक पाच तासाच्या लेक्चरमध्ये, म्हणजे ऑफलाईन घेतलं तर समोर विद्यार्थी सोडवतात तर ते दहा लेक्चर्स होतील अंदाजे, दहा किंवा अकरा लेक्चर दोन दोन तासाचे. पण ऑनलाईनमुळं इथं समोर विद्यार्थी तुम्ही व्हिडिओ पॉज करून नंतर सोडवणार आहात. त्यामुळं ऑनलाईनमध्ये आपले जवळपास पाच लेक्चर, एक एक तासाचे पाच लेक्चर्स बनलेले आहेत. ते लेक्चर्समध्ये आपण पोलीस भरतीच्या भूमितीचा सर्व सिलेबस कंप्लीट केलेला आहे. आता ते पाच लेक्चर्स तुम्हाला Excellence M P S C Yogesh Shelar या ऍप्लिकेशनवरती सलग बघायला भेटतील. पण त्यातले पहिले दोन लेक्चर्स आपण काय केले, पहिले दोन लेक्चर्स फक्त म्हणजे दोन तासाचा पार्ट आपण अर्ध्या अर्ध्या तासाचे असे एकूण चार भाग करून युट्यूबवरती सर्वांसाठी मोफत टाकणार आहे. आता ते तुम्हाला आपल्या युट्यूबच्या चॅनलवरती या बघायला भेटणार आहे. ठीक आहे. आणि ज्यांना कोणाला जर बॅच करायची असेल, फक्त गणितच नाही इतर कुठलाही विषय, त्यांनी आत्ताच प्ले स्टोअरवरून Excellence M P S C Yogesh Shelar हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा किंवा याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. ठीक आहे. यानंतर तुम्ही लगेचच भूमितीचे जे आपण चार सेशन्स अर्ध्या अर्ध्या तासाचे फ्री ठेवलेले आहेत ते तुम्ही बघता. Thank you.
Namaste. Excellence M P S C Yogesh Shelar या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर मी राहुल धुमाळ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण भूमितीची सेरीज सुरू करतोय. भूमितीतला आजचा आपला पहिला घटक असणारे वर्तुळावर आधारित उदाहरणं. आपण सगळे टाईप कव्हर केले जे की आपल्या पोलीस भरती एक्झामला आलेले आहेत आत्तापर्यंत ऑलरेडी. मग जेवढे का होईना टाईप आपल्या एक्झामला आलेले ते सगळेच्या सगळे टाईप आपण भूमितीत प्रत्येक घटकावरचे कव्हर करणार आहे. आजचा आपला पहिला चॅप्टर काय असणार किंवा पहिला टॉपिक भूमितीतला वर्तुळावर आधारित उदाहरणे. आता थेट उदाहरणं बघण्याआधी आपण काय करणार आहे, त्याचं थोडंसं बेसिक बघायचं. आता बेसिक म्हणजे काय बघायचं आहे त्यात बघा, तर आपलं पहिलं काय आपण काढतोय वर्तुळ. हे झालं वर्तुळ. आता वर्तुळाचे महत्त्वाचे भाग काय काय आहेत, तर इथं केंद्रबिंदू, केंद्रबिंदू म्हणजे मध्यबिंदू वर्तुळाचा. त्यानंतर कोणत्याही के केंद्रबिंदूतून जर अशी आपण लाईन काढली एवढी, तर ही काय झाली वर्तुळाची त्रिज्या. त्रिज्येला काय म्हणतो आपण, रेडियस म्हणजेच आर. त्रिज्येला आर हे नाव द्यायचं, कॅपिटल लिहा स्मॉल लिहा काही फरक नाही. ही झाली रेडियस. दुसरी गोष्ट, जर ही रेडियस पूर्ण वर्तुळाच्या बिंदूला छेदून दोन्हीकडे जात असेल, म्हणजे सेम अशी होत असेल इथपर्यंत, बघा ही रेडियस जर अशी बिंदूतून जात असेल तर ही काय झाली वर्तुळाची, वर्तुळाचा व्यास झाला. व्यासला आपण काय म्हणतो, डायमीटर म्हणजेच डी म्हणू शकतो. ह्या दोन गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आता ह्या वर्तुळात बाकी काय महत्त्वाचं नाही, मग आपल्या आजच्या उदाहरणाला लागणाऱ्या दोन गोष्टी कुठल्या आहेत, डायमीटर आणि रेडियस. म्हणजे रेडियस म्हणजे आपली त्रिज्या आणि डी म्हणजे व्यास. म्हणजे इथे लिहितो बघा मी, आपली आर काय असणार आहे तर वर्तुळाची त्रिज्या आणि त्रिज्या म्हणजेच रेडियस आणि आपला डी काय असणार ते डायमीटर, डायमीटर म्हणजेच व्यास. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. अजूनही काही घटक असतात वर्तुळात. आता ही केंद्रबिंदूतून छेदून जाणारी ही रेषा आहे पूर्णपणे, त्या म्हणून त्याला आपण व्यास म्हणतो. बाकीचे काय असतात बघा, समजा एखादी इथून एक रेष छेदते वर्तुळाला किंवा कुठेही असेल, इथं असेल अशी, तर ह्या सगळ्या रेषांना जीवा म्हणतात आपल्या. पण याचा आत्ता सध्या तरी आपल्याला काय उपयोग नाही बघा. आपल्याला लक्षात कोणत्या दोन ठेवायच्यात, तर आपल्याला लक्षात ठेवायच्यात फक्त रेडियस आणि व्यास. आता या या कशासाठी लक्षात ठेवायचं, तर आपल्याला आत्ता महत्त्वाची दोन सूत्र आहेत तिथं, वर्तुळाचं क्षेत्रफळ आणि वर्तुळाचं परिघ. या दोन सूत्रावर वेगवेगळे आधारित आपल्याला उदाहरणं येणार आहेत आणि प्रत्येक उदाहरणात आपण वेगवेगळ्या अँगलनं त्याचा विचार करणार आहे. कुठल्या अँगलनं क्वेश्चन आलाय त्या पद्धतीने त्या उदाहरणात आपण सर्व गोष्टी समजून घेणार आहे. आता वर्तुळाचं क्षेत्रफळ मग काय आहे? वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र बघा काय आहे, तर वर्तुळाचं क्षेत्रफळ बरोबर पाय आर स्क्वेअर. आता आर म्हणजे तर आपल्याला ऑलरेडी कळलेलं आहे काय, आर म्हणजे आपली त्रिज्या किंवा रेडियस जी इथून इथपर्यंत आहे, बरोबर. मग हा पाय काय आहे, तर पायची किंमत नेहमीच काय असते, बावीस छेद सात. शक्यतो बावीस छेद सातच उदाहरणात घ्यायची, किंवा त्याचं सिम्प्लिफिकेशन केलं म्हणजे भाग लावलेला असला तर ती असते तीन पॉईंट चौदा. तर हे झाली आपली पायची किंमत. ही कॉन्स्टंट किंमत असते जी आपल्याला सगळीकडेच तशीच घ्यावी लागते. हे झालं आपलं वर्तुळाचं क्षेत्रफळाचं सूत्र काय, पाय आर स्क्वेअर. दुसरं एक आपल्याला काय लक्षात ठेवावं लागणार आहे, वर्तुळाचा परिघ. आता वर्तुळाच्या परिघाचं सूत्र काय आहे हो, तर परिघाचं सूत्र आहे आपलं दोन पाय आर, एवढंच सूत्र आहे. वर्तुळाच्या परिघाचं सूत्र आहे दोन पाय आर. आणि इथंही पाय काय असणार आहे आपला, सेम असणार आहे. पाय बरोबर पायची किंमत काय, बावीस छेद सात किंवा तीन पॉईंट चौदा हीच असणार आहे आपल्या पायची किंमत. आता परिघ आणि क्षेत्रफळ म्हणजे काय बघा, परिघ म्हणजे काय, कुठल्याही चौकोन असो, वर्तुळ असो किंवा काही असो, त्याचा परिघ म्हणजे पूर्ण ही गोलाची लांबी आहे, त्याला आपण परिघ म्हणतो. हा गोलाची पूर्ण लांबी काय असणार आहे, परिघ असणार आहे. आणि क्षेत्रफळ म्हटल्यावर काय असणार आहे, क्षेत्रफळ म्हणजे बघा हे सगळं आतलं, हे सगळं आपल्याला जे काढायचं आहे वर्तुळानं व्यापलेलं ते असणार आहे क्षेत्रफळ. आणि परिघ म्हटलं की पूर्ण लांबी, बाकी काय नाही. तर ह्या दोन सूत्रावर आपण भर देणार आहे. त्यानंतर पुढे येईल तसे उदाहरणात वेगवेगळ्या पाच ते सहा कन्सेप्टवर उदाहरणं घेतलेले आहेत आजच्या आपल्या चॅप्टरमध्ये, तेही जशी जशी उदाहरणं येतील तसं तसं आपण बघणार आहे. तर बघा पहिल्या उदाहरणाला आज आपण सुरुवात करूया.
आता उदाहरणाला सुरुवात करण्या आधी आपल्याला काय पाहिजे, आपल्याला क्वेश्चन कुठले कुठले येणार आलेत वर्तुळात आजपर्यंत. एक तर थेट क्षेत्रफळ काढायला सांगितलंय जे आपण पाय आर स्क्वेअरनं काढणार आहे, किंवा थेट परीघ काढायला सांगितलं जो दोन पाय आरनं काढ का या सूत्रानं काढणार आहे. <coughs> कधी कधी परीघ दिला जातो, रेडियस म्हणजे त्रिज्या काढायला सांगितली जाते. कधी कधी क्षेत्रफळ दिलं जातं, मग त्रिज्या काढायला सांगितली जाते. कधी कधी काय सांगितलं जातं की वर्तुळाची त्रिज्या दिली जाते आणि त्याच्या किती पट क्षेत्रफळ होईल, जर त्रिज्या एवढं चार पटीनं वाढवली, दोन पटीनं वाढवली, त्याचीही उदाहरणं आपण बघणार आहेत. कधी कधी काय दिलं जातं, एखाद्या लांबी दिली जाते, लांबी म्हणजेच परिघ असतो आणि चाकाचा व्यास किंवा दिलं जातं की त्याचं मग क्षेत्रफळ काढून आपल्याला किती फेरे होतील तेवढं अंतर कव्हर करण्याचं ते एक आहे, त्याचंही सूत्र आपण बघणार आहे ते उदाहरण आल्यानंतर. तर आपण सुरुवात करतोय अजून आत्ता आपल्या आजच्या पहिल्या उदाहरणाला. बघा, पहिलंच उदाहरण काय आपलं, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ एकशे चोपन्न सेंटीमीटर स्क्वेअर असेल तर सदर वर्तुळाचा परिघ किती. काय आपल्याला क्षेत्रफळ दिले आणि परिघ काढायचा आहे. आता परिघसाठी आवश्यक काय गोष्ट आहे आपल्याला, आधी परिघाचं सूत्र लिहितो मी. <clears throat> वर्तुळाचे परिघ बरोबर, वर्तुळाचा परिघ बरोबर आपलं सूत्र काय, दोन पाय आर बरोबर. आता इथं आर दिलाय का, आर म्हणजे <coughs> काय असते आपली त्रिज्या असते, इथं आरच दिला नाही, पण आपल्याला वर्तुळाचं क्षेत्रफळ दिलं. मग वर्तुळाच्या क्षेत्रफळावरून आपण त्रिज्या काढणार आणि मग वर्तुळाचा परिघ काढायचा. मग आता आपल्याला सांगा वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आपण बघितलंय, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर काय आपलं पाय आर स्क्वेअर. मग आपण पहिल्यांदा काय काढायचं, वर्तुळाचं क्षेत्रफळ काढून घ्यायचं, जे आपल्याला किती दिलंय एकशे चोपन्न सेंटीमीटर स्क्वेअर. मग वर्तुळाचं क्षेत्रफळ आहे एकशे चोपन्न बरोबर पायची किंमत आपल्याला माहीत असते बावीस छेद सात किंवा तीन पॉईंट चौदा. मग बावीस छेद सात ही झाली पायची किंमत गुणिले आर स्क्वेअर आपण तसाच ठेवायचा. आता हे सात जर बरोबर चिन्हाच्या इकडे आले तर काय होतील गुणिले, आणि हे बावीस इकडे आले तर काय होतील भागिले. म्हणजे कसं होईल तर एकशे चोपन्न गुणिले हे सात बरोबर चिन्हाच्या इकडे आले म्हणून गुणिले झाले, आणि हे वरचे अंशाला बावीस आहेत ते छेदाला जाऊन भागिले झाले, अशा प्रकारे हे येईल आणि बरोबर आर स्क्वेअर बरोबर. आता जर तुम्हाला बावीसचा पाढा येत असेल तर एकशे चोपन्न बावीसच्या पाड्यात आहे, ते एकदमच सोपं आहे. बघा काय, बावीस एके बावीस, बावीस सत्ता चोपन्न असेल एकशे चोपन्न. मग सात गुणिले सात म्हणजेच एकोणपन्नास. आता हे आर स्क्वेअर बरोबर सात गुणिले सात आहे, दोनदा सात आहे, म्हणजे ते कसं आपण लिहू शकतो, साती साती एकोणपन्नास पण करायची गरज नाही. ते काय सात गुणिले सात बरोबर आर गुणिले आर, म्हणजेच आर बरोबर काय येईल आपली त्रिज्या सात आली. आणि एकदा का त्रिज्या मिळाली की आपल्याला काय काढायचं आहे परिघ. परिघ काढायचं मग काय आपल्याला सूत्र माहिती आहे, परिघाचं सूत्र काय बघितलंय आपण, परिघ बरोबर दोन पाय आर. मग आपण परिघ काढूयात आता, तर परिघ काय दोन पाय आर. मग आपण परिघ बरोबर किमती टाका सूत्रात, दोन गुणिले पाय काय आपला बावीस छेद सात गुणिले आपली त्रिज्या काय आहे तर सातच. मग बघा ह्या सातला हा सात गेला, मग परीघ बरोबर काय आलं बावीस दुने चव्वेचाळीस सेंटीमीटर. हा झाला आपला परीघ आणि हे आपल्या पहिल्या उदाहरणाचं उत्तर झालं, पर्याय क्रमांक आपलं एक. आता ह्या दुसऱ्या उदाहरणात बघा काय आहे आपलं पुढचं उदाहरण, तर क्रिकेटच्या गोल मैदानाची त्रिज्या एकोणपन्नास मीटर आहे, तर मैदानाचा परीघ किती? आता क्रिकेटचं मैदान असो किंवा कशाचं असो, काय असणार आहे, त्यांनी काय सांगितलं आपल्याला, क्रिकेटच्या गोल, हे समजा क्रिकेट आहे, क्रिकेटचं मैदान आहे, गोल आहे, तर ह्याची त्रिज्या त्यांनी सांगितली आपल्याला. त्रिज्या म्हणजे काय, इथून इथपर्यंत किती सांगितली आपल्याला, एकोणपन्नास मीटर, बरोबर. आणि काढाय काय सांगितलंय मग आपल्याला, तर मैदानाचा परीघ किती. आता त्रिज्या असल्यानंतर आपल्याला परीघ काढणं काहीच अवघड नसतं. महत्त्वाचं काय दिलंय, गोल मैदान दिलंय, याचा अर्थ आपल्याला वर्तुळाचा परीघ फक्त काढायचा आहे. मग काय आपला वर्तुळाचा परीघ बरोबर आपलं सूत्र पुन्हा एकदा लिहितोय बघा मी, पाठच झालं पाहिजे इथं, दोन पाय आर, बरोबर, दोन पाय आर. मग टाका किमती यात, दोन पायची किंमत किती असते आपली बावीस छेद सात किंवा तीन पॉईंट चौदा, दोन्हीतील कुठलीही घेऊ शकतो, पण शक्यतो बावीस छेद सात घ्यायची, आपल्याला कॅल्क्युलेशनला सोपं जातं, त्याच ह्याच्यात कॅल्क्युलेशन दिलेलं असतं. आता बघा आर किती दिलं आहे आपल्याला एकोणपन्नास, म्हणजे आता कॅल्क्युलेशनला कसं झालं आपल्याला सात एके सात, साती साती एकोणपन्नास, भाग गेला, राहिलं काय इथं बघा, तर दोन गुणिले बावीस गुणिले सात. मग बघा बावीस दुने चव्वेचाळीस, चव्वेचाळीस गुणिले सात किती येईल मग, सात चोक अठ्ठावीसचे आठ, हातच्याला आले दोन, सात चोक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि दोन तीस, तीनशे आठ काय येणार आहे आपला तीनशे आठ मीटर, कारण व्हॅल्यू कशात येते आपल्याला, त्रिज्या कशात आहे मीटरमध्ये, मग इथं पण काय येणार तीनशे आठ मीटर येणार आहे आपलं. पर्याय क्रमांक उत्तर आपलं किती बघा इथं, तर पर्याय क्रमांक चार. एकदम इझी गणित होतं, सोपं कॅटेगरीतलं गणित होतं आणि अशीच येतात आपल्याला, फक्त काय पाहिजे आपल्याला सूत्र पाठ पाहिजे. वर्तुळाच्या परिघाचं सूत्र काय आपलं दोन पाय आर. पुढे जातो आपण नेक्स्ट उदाहरणावर. बघा पुन्हा एकदा परिघाचंच एका एका कन्सेप्टवर आपण तीन चार तीन चार उदाहरणं घेतलेत व्यवस्थित समजून येण्यासाठी, त्यामुळे काय अडचण नाही. बघा पुढचं उदाहरण काय, एका वर्तुळाचा परिघ चव्वेचाळीस सेंटीमीटर. आता इथं आपल्याला परिघ दिलेला आहे बरोबर, तर त्याची त्रिज्या किती, आता काढायचं काय आपल्याला त्रिज्या, आपल्याला काय माहिती आहे परिघाचं सूत्र माहिती आहे. परिघ काय असतो आपला वर्तुळाचा, तर दोन पाय आर बरोबर. मग सूत्र पण माहिती आहे, प्रश्नात काय दिलं हे पण आपल्याला माहिती आहे, तर फक्त त्यात काय करायचं आपल्याला किमती टाकायच्या, बरोबर. मग आता बघा वर्तुळाचा परिघ किती दिला आपल्याला चव्वेचाळीस सेंटीमीटर, बरोबर. आपलं सूत्र आहे दोन पाय आर. दोन पायची किंमत तर आपल्याला माहीतच असते, काय बावीस छेद सात किंवा तीन पॉईंट चौदा. आपण बावीस छेद सात घेणार गुणिले आर. आता मग काय होईल देअरफोर चव्वेचाळीस तर आहेच इकडं. आता हे छेदाचे सात जर बरोबर चिन्हाच्या इकडे आलं तर काय होतील व, तर ते गुणिले सात होतील, बरोबर. अजून ह्या याच मी यात करू शकतो की, पण एक स्टेप वाढवूयात आपण समजण्यासाठी. मग हे गुणिले झाले, राहिलं काय दोन गुणिले बावीस गुणिले आर. आता हे बावीस आणि दोन काय तिकडे गुणिले, इकडे आले काय होतील ते सुद्धा भागिले. हे एकाच स्टेपमध्ये करायचं होतं आपल्याला या, पण आपण एक स्टेप वाढवतोय फक्त या गणितात समजण्यासाठी. मग काय होईल हे चव्वेचाळीस गुणिले सात हे असंच ठेवायचं. हे दोन आणि <coughs> दोन आणि बावीस काय तिकडं गुणिले, ते इकडे आणल्यानंतर काय होतील भागिले होतील. दोन गुणिले बावीस बरोबर आर म्हणजे आपली रेडियस त्रिज्या. आता बघा बावीस एके बावीस, बावीस दुने चव्वेचाळीस आणि ह्या दोनला हा दोन गेला, राहिलं काय मग हो? मग राहिलं काय आपलं बघा, तर आपली आर बरोबर सात सेंटीमीटर किंवा सात राहिलं, ही आली आपली त्रिज्या. एवढं सोपं आहे, फक्त काय आहे सूत्रपाठ पाहिजे, त्यात किमती कशा टाकायच्या. भूमिती आपण समजतो एवढं अवघड नाही, एकदा समजली ना कन्सेप्ट भूमितीचे आउट ऑफ मार्क मिळतात. त्यामुळे फक्त समजून घ्या काय आहे नक्की, बाकी काय नाही त्यात. पुढे जातोय बघा आपण आता या उत्तर किती आलं आपलं आर बरोबर सात सेंटीमीटर, ते काय आपलं पर्याय क्रमांक एक. बघा पुढे जातोय आपण, पुढचं उदाहरण आहे पुन्हा एकदा त्याच टाईपमधलं. एका वर्तुळाचा परिघ बावीस मीटर आहे, तर आता वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं. <coughs> आता आपण बघा टाईप कसे बदलत चालेल. पहिल्यांदा आपण काय केलं, वर्तुळाच्या त्रिज्येवरून परिघ काढला, दोन उदाहरण. परत परिघावरून वर्तुळाची त्रिज्या काढली. आता परिघ दिलाय आणि ते म्हणतात वर्तुळाचं क्षेत्रफळ काढा, म्हणजे वेगळा टाईप आहे हा. मग आपल्याला काय आहे, तेच सूत्र पहिल्यांदा वापरावं लागणार आहे. काय आहे तर पहिल्यांदा काढायचं आहे आपल्याला क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला त्रिज्येची गरज आहे, परिघ येऊ किंवा क्षेत्रफळ येऊ. पुन्हा ते काढण्यासाठी आपल्याला रेडियस म्हणजे आर म्हणजे आपली त्रिज्या काढावीच लागते. तर बघा वर्तुळाचा परिघ बरोबर आपलं सूत्र नेहमीप्रमाणे काय असणार आहे दोन पाय आर. पुढं काय आपल्याला दिलंय काय इथं परिघ दिलाय, किती दिलाय बावीस मीटर बरोबर दोन पाय आर म्हणजे काय आपलं दोन पायची किंमत किती असते बावीस छेद सात गुणिले आर, आर म्हणजे रेडियस. आता एका स्टेपमध्ये करतोय बघा, मागच्या उदाहरणात आपण दोन स्टेपमध्ये हे समजून घेतलं की बरोबर चिन्हाच्या उजवीकडं आणि डावीकडं आल्यावर संख्यांचं काय होतंय. मग इथं बघा बावीस आहे आपल्या इकडं. आता हे जे सात आहे ते बरोबर चिन्हाच्या डावीकडे आल्यावर काय होईल? हे छेदाला आहेत म्हणजे भागिले, तिकडे आल्यावर काय होतील? गुणिले होतील सात. आता भागिले हे बावीस आणि दोन इकडे काय आहेत? गुणिले आहेत. बरोबर चिन्हाच्या इकडे आल्यानंतर काय होतील? तर ते भागिले होतील. हे बरोबर. मग हे आप इथंच लिहितोय बघा मी, दोन गुणिले बावीस बरोबर आपलं काय आलं? रेडियस म्हणजे आर. मग आता बघा ह्या बावीसला बावीस एके बावीस, बावीस एके बावीस गेले, राहिली काय आपली रेडियस? तर रेडियस.